माकपच्या वतीने लाल झेंडा दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला.
मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दत्त दत्तनगर लाल बावटा मध्यवर्ती कार्यालय येथे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तत्पूर्वी प्रजानाट्य मंडळाचे शाहीर प्रशांत मॅकल, विशाल पवार, अरुण सामल, चंद्रकांत मंजुळकर व अन्य शाहिरांनी क्रांतिगीते सादर केली.
सदा एक नया जहां हम बनाएंगे, लाल झंडा लाल झंडा लेकर कॉमरेड आगे बढ़ते जाएंगे, तुम नहीं रहे इस कदम पर मिल के लड़ते जाएंगे। के हर समूह से उठ रहे हैं आज लाल।
त्रेपन्न शाखामार्फत झेंडावंदन करून आपापल्या भागातून कार्यकर्ते पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालय येथे दाखल झाले. लाल झेंडे को लाल सलाम, मार्क्सवाद लेनिनवाद जिंदाबाद, स्वातंत्र्य लोकशाही समाजवाद जिंदाबाद, शेतकरी कामगार एकजुटीचा विजय असो, विद्यार्थी युवा महिला एकता जिंदाबाद, धर्म की लढाई झूठी है, देश की जनता भूखी है अशा गगनभेदी आवाजात घोषणा देऊन वातावरणामध्ये स्फुल्लिंग चेतावले. यावेळी मंचावर नसीमा शेख, नलिनी कलबुर्गी, शेवंता देशमुख, व्यंकटेश कोंगारी, रंगप्पा मरेड्डी, ॲडव्होकेट अनिल वासम यांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विल्यम ससाने, मुरली सुंचू, बापू साबळे, बाबू कोकणे, अकिल शेख, इलियास सिद्दीकी, दाऊद शेख, नरेश दुगाने आदींची उपस्थिती होती.